31 डिसेंबर 2022ला केंद्रातील सचिव पदावरील एक अधिकारी नियुक्त होणार होते. त्याआधीच 18 नोव्हेंबरला त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला, म्हणजे स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि त्याच्यानंतर या अधिकाऱ्याच्या नावाची शिफारस निवडणूक आयुक्त सारख्या महत्त्वाच्या पदासाठी करण्यात आली. आता बघा, पंतप्रधान महोदयांकडे 4 अधिकाऱ्यांची नावं पाठवण्यात आली होती आणि त्याच्यातील एका नावावरती त्यांनी शिक्कामोर्तब केलेलं दिसून येते आणि ते सुद्धा त्यांच्या निवृत्तीच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 19 नोव्हेंबरला त्यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती सुद्धा झाली. राष्ट्रपतींनी त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं. वर वर्णन केलेले अधिकारी आहेत अरुण गोयल, माजी निवडणूक आयुक्त. जेवढी चर्चा त्यांच्या नियुक्तीची झाली त्याच्यापेक्षा जास्त चर्चा सध्या त्यांच्या राजीनाम्यामुळे होताना दिसते. लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना आणि यावर्षी सर्वाधिक मतदार या निवडणुकीमध्ये सहभागी होण्याची शक्यता असताना निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी तडकाफडकी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांच्या नियुक्तीची स्टोरी जशी हेडलाईन झाली होती अगदी त्याच पद्धतीने त्यांचा राजीनामा सुद्धा हेडलाईन झालेला दिसून येतोय. जेवढ्या तत्परतेने अरुण गोयल यांची नियुक्ती करण्यात आलेली होती तेवढ्याच ड्रॅमॅटिकपणे त्यांनी राजीनामा सुद्धा दिलेला आहे. त्यांच्या राजीनाम्यामुळे विरोधकांनी सरकारवरती जोरदार टीका करायला सुरुवात केलेली आहे. सरकारच्या मर्जीप्रमाणे वागत नसल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे की काय अशी सुद्धा टीका सरकारवरती होतीये. गोयल यांचा कार्यकाळ 2027 पर्यंत असणार होता. निवडणूक आयुक्त म्हणून कार्यकाळ 2027 पर्यंत असणार होता. मग त्यांनी अचानक राजीनामा का दिलेला असेल किंवा त्यांच्या राजीनामाची कोणती कारणं सांगितली जात आहेत? गोयल यांनी राजीनाम्यानंतर नवीन अधिकाऱ्यांची नियुक्ती आता नवीन कायद्याने होणार का आणि या सगळ्या घडामोडींचा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळापत्रकावरती परिणाम होणार का, हे आज आपण सविस्तरमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सुरुवातीला आपण गोयल यांनी नेमका का राजीनामा दिला हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. म्हणजे त्यांनी नेमकी कोणती कारणं दिलेली आहेत. निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी 9 मार्चला रात्री उशिरा राजीनामा दिला होता आणि त्या संदर्भातल्या बातम्या ज्या आहेत त्या सुद्धा व्हायरल झालेल्या होत्या. त्यांनी खासगी कारणांमुळे राजीनामा देत असल्याचं त्यांच्या राजीनामा पत्रात लिहिल्याचं बोललं जाते. अजून त्यांचं जे राजीनामा पत्र आहे ते पब्लिक डोमेनमध्ये आलेलं नाहीये. गोयल यांची तब्येत ठीक नसल्याचं कारण देखील पुढं आलेलं होतं. मात्र त्यांच्यासोबत कायमच काम करणारे जे त्यांचे सहकारी आहेत त्यांच्यानुसार गोयल यांची तब्येत अगदी उत्तम आहे, त्यामुळं राजीनाम्याचं तब्येतीचं कारण अनेकांना पटलेलं नाहीये. गोयल यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी तात्काळ मंजूर सुद्धा केलेला आहे आणि या संदर्भातलं वृत्त सुद्धा समोर आलेलं आहे. गोयल यांच्या राजीनाम्यासाठीचं दुसरं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे त्यांचे आणि मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यामध्ये असलेले मतभेद. दोघांमध्ये पश्चिम बंगालमधील लोकसभा निवडणुकीच्या आढाव्यावरून तीव्र मतभेद झाल्याचं बोललं जाते.
पश्चिम बंगाल दौरा मग त्यांनी अर्धवट सोडला होता आणि ते दिल्लीला परत आलेले होते आणि त्याच्यानंतर अगदी 4च दिवसात म्हणजे 9 मार्चला त्यांनी त्यांच्या निवडणूक आयुक्त पदाचा थेट राजीनामा दिलेला होता आणि तो राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुद्धा तात्काळ मंजूर केलेला आहे. आता त्यांचा राजीनामा मंजूर करण्याच्या अगोदर केंद्र सरकारने त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला, याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये त्यांना अपयश आलेलं दिसून येते. त्यांच्या राजीनाम्याबाबत स्वतः अरुण गोयल, निवडणूक आयोग आणि केंद्र सरकार तिघांनीही पूर्णपणे सध्या नो कमेंट्स असं धोरण स्वीकारलेलं आपल्याला दिसून येते आणि त्याच्यामुळं त्यांचं राजीनाम्याचं नक्की कारण काय हे अजूनपर्यंत तरी समोर आलेलं नाहीये. अरुण गोयल यांचा राजीनामा यासाठी महत्त्वाचा आहे कारण की ते सध्या मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत राजीव कुमार हे निवृत्त झाल्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त होणार होते, म्हणजे तसा अंदाज तरी होता आणि त्यांचा कार्यकाळ मग पुढच्या 2-3 वर्षाचा राहिला असता. निवडणूक आयोगामध्ये मुख्य निवडणूक आयुक्तांशिवाय इतर 2 आयुक्त असतात. म्हणजे बघा, निवडणूक आयोगामध्ये 3 निवडणूक आयुक्त असतात, एक असतात मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर 2 आयुक्त असतात. निवडणूक आयोगामध्ये आधीच निवडणूक आयुक्ताचं एक पद रिक्त होतं. आता गोयल यांनी राजीनामा दिल्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्याकडेच सर्व पदभार आहे. आधी एक पद रिक्त, त्याच्यानंतर गोयल यांचा राजीनामा, याच्यामुळं 2 पदं सध्या निवडणूक आयोगातली रिक्त आहेत आणि राजीव कुमार हे एकमेव आयुक्त सध्या निवडणूक आयोगामध्ये आहेत. आता हे अरुण गोयल जे आहेत, ज्यांनी राजीनामा दिलेला आहे, त्यांच्या निवडीवरून सुद्धा मोठा वाद झालेला होता, मोठी टीका झालेली होती. म्हणजे बघा, 18 नोव्हेंबर 2022ला त्यांनी व्हॉलंटरीली रिटायरमेंट घेतली. त्याच्यानंतर लगेचच 19 नोव्हेंबर 2022ला निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नेमणूक सुद्धा करण्यात आली. आता त्यांची ही जी नेमणूक होती, नियुक्ती जी होती, ही वादामध्ये अडकलेली होती आणि त्यांच्या या नियुक्तीला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान सुद्धा देण्यात आलेलं होतं. मग तेव्हा सुप्रीम कोर्टाने अरुण गोयल यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे, मग त्यांना इतक्या तातडीने निवडणूक आयुक्त पद का दिलं गेलं असा थेट प्रश्न सरकारला विचारलेला होता. निवडणुकीच्या तोंडावरती निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी राजीनामा दिल्यानं विरोधक सरकारला प्रश्न विचारून जेरीस आणण्याचा प्रयत्न करतायत. आता विरोधकांनी सरकारला 3 प्रमुख प्रश्न विचारलेले आहेत. त्याला पहिला प्रश्न असा आहे की केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तांशी गोयल यांचे मतभेद झाले होते का? दुसरा प्रश्न आहे, गोयल यांचे मोदी सरकारशी मतभेद झाले होते का? आणि तिसरा प्रश्न आहे की गोयल यांना भाजप लोकसभा निवडणुकीची उमेदवारी देणार आहे का? हे 3 ते प्रमुख प्रश्न आहेत. आता हा तिसरा प्रश्न याच्यासाठी विचारला जातोय कारण की काही दिवसांपूर्वी न्यायाधीश गांगुली यांनी सुद्धा त्यांच्या पदाचा राजीनामा देत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यांना तुमलुक मतदारसंघातून उमेदवारी सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. आता सरकारनेच गोयल यांची तातडीने नियुक्ती केली होती आणि तातडीने त्यांचा राजीनामा सुद्धा मंजूर केल्यानंतर भाजप प्रवेशाची शक्यता जास्त बळकट होताना दिसतीये.
आता पुढे काय होणार, म्हणजे लोकसभेच्या निवडणुका पुढे जाऊ शकतात का? तातडीने निवडणूक आयुक्तांची लगेच निवड होऊ शकते का? तर बघा, 3 आयुक्त होते, मी मगाशी सांगितलं. एक होते राजीव कुमार, दुसरे होते अनुप पांडे आणि तिसरे होते अरुण गोयल. आता याच्यातील गोयल यांनी राजीनामा दिलेला आहे. अनुप पांडे 15 फेब्रुवारी रोजी निवृत्त झालेले आहेत. आता आयोगामध्ये एकमेव आयुक्त आहेत ते म्हणजे राजीव कुमार. गेल्या वर्षी मार्च महिन्यामध्ये निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीबाबत सर्वोच्च न्यायालयानं एक समिती स्थापन केलेली होती. या समितीमध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांचा समावेश होता. आणि असं सांगितलं होतं, जोपर्यंत संसद या संदर्भात कायदा करत नाही तोपर्यंत या समितीद्वारेच मुख्य निवडणूक आयुक्तांसह इतर निवडणूक आयुक्तांची नेमणूक केली जाईल म्हणून. आणि त्याच्यामुळं केंद्र सरकार एका अर्थाने बॅकफूटवरती आलेलं होतं. मग त्याच्यानंतर झालं काय, सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय आला आणि मग ऑगस्टमध्ये केंद्र सरकारने संसदेमध्ये एक विधेयक सादर केलेलं होतं, ज्याच्यामध्ये निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याची प्रक्रिया अगदीपणे स्पष्ट करण्यात आलेली आहे. आता या विधेयकानुसार कोण असणार त्या समितीमध्ये? पंतप्रधान महोदय एक असणार, विरोधी पक्षनेते असणार आणि तिसरे असणार आहेत ते म्हणजे पंतप्रधानांनी निवडलेले कॅबिनेट मंत्री. अगोदर होते त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, त्याच्याऐवजी आता कॅबिनेट मंत्री आलेले आहेत आणि अशा पद्धतीची ही समिती असणार आहे, ज्याच्यानुसार नव्या आयुक्तांच्या नियुक्तीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 मार्च रोजी त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलावलेली आहे. पंतप्रधान, केंद्रीय मंत्री आणि विरोधी पक्षनेते या 3 सदस्यांची निवड समिती केंद्रीय निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी राष्ट्रपतींना शिफारस करेल आणि त्याच्यानंतर राष्ट्रपती अधिकृतपणे नव्या आयुक्तांची नियुक्ती करतील. अशी ही एकूण प्रोसेस असणार आहे. आता ही निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीची बैठक 15 मार्चला असणार आहे आणि आचारसंहिता सुद्धा तेव्हाच लागू होणार आहे, म्हणजे तसं सांगितलं तरी जात होतं. पण आता निवडणूक आयुक्तांच्या 2 जागा रिक्त असल्यामुळं लोकसभेच्या निवडणुका पुढे ढकलल्या जातात की काय असाही प्रश्न विचारला जातो आणि त्या संदर्भात चर्चा सुद्धा होताना दिसते. आता ज्या पद्धतीने अरुण गोयल यांची अगदी एका दिवसामध्ये निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती केली गेली होती, त्याच गतीने जर का आयुक्त पदं भरली गेली तर मात्र निवडणुका वेळेवर होऊ शकतात. आता हा सगळा जर तरचा खेळ आहे. म्हणजे बघा, सर्व काही सरकारच्या मर्जीवरती अवलंबून असेल जोपर्यंत आयुक्तांची पदं भरली जात नाही तोपर्यंत, आणि त्याच्यानंतर मात्र सर्व काही निवडणूक आयोगाच्या मर्जीवरती आणि निवडणूक आयोगाच्या तयारीवरती अवलंबून असणार आहे. आता ह्याच्या जोडीला अजून एक गोष्ट आहे बघा, ते म्हणजे एकीकडे निवडणूक आयोगामध्ये राजीनामा नाट्य सुरू असताना सुप्रीम कोर्टाने देखील आज निवडणुकांच्या संदर्भाने अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिलेला दिसून येतोय. म्हणजे बघा, निवडणूक आयोगाला 13 मार्चपर्यंत निवडणुकीच्या रोख्याबद्दलची सर्व माहिती सार्वजनिक करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले होते. मात्र SBIने टाळाटाळ करत 30 जूनपर्यंतचा वेळ मागितलेला होता. आता सुप्रीम कोर्टाने आज त्यांना हा एक्स्ट्राचा जो वेळ त्यांनी मागितलेला होता ते नाकारलेलं दिसून येते आणि उद्यापर्यंत म्हणजे 12 मार्चपर्यंत सर्व माहिती इलेक्शन कमिशनला देण्याचे आदेश दिलेले आहेत. इलेक्शन कमिशनला सुद्धा ही माहिती 15 तारखेला 5 वाजेपर्यंत आपल्या वेबसाईटवरती अपलोड करायची आहे. निवडणूक आयोगामध्ये 2 पदं रिक्त असल्यानं इलेक्शन कमिशन पुन्हा एकदा ही माहिती देण्यासाठी टाळाटाळ करेल की ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने त्यांना आदेश दिलेले आहेत त्या पद्धतीने ती सर्व माहिती त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड करेल, हेही पाहणं सध्या महत्त्वाचं असणार आहे. पण एकूण संघर्ष जर का आपण बघितला तर या ठिकाणी आपल्याला त्रिकोण सध्या दिसतोय. एका ठिकाणी आहे सर्वोच्च न्यायालय, दुसरीकडे आहे इलेक्शन कमिशन आणि तिसऱ्या ठिकाणी आहे ते म्हणजे केंद्र सरकार. आता नेमक्या काय घडामोडी घडतात हे येत्या 3-4 दिवसामध्ये आपल्यासमोर अगदी स्पष्टपणे दिसून येईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.